गेल्या अनेक वर्षांपासून पाण्यासाठी टाहो फोडणाऱ्या महिलांच्या डोक्यावर पाण्याचे हांडेच पहावयास मिळतात. तर फेब्रुवारी महिन्यापासूनच पाण्याचे चटके या महिलांना बसू लागले. त्यामध्ये जलजीवन मिशनचे 3 13 वाजल्यामुळे निधीची कमतरता, काही ठेकेदारांची मनमानी कारभार पहावयास मिळतोय. बातमी सविस्तर पहा. मोखाडा तालुक्यातील जलजीवन मिशन ही केंद्र सरकारची अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून हर घर जल असे घोषवाक्य घेऊन प्रत्येक घरात शुद्ध पाणी पोहोचवण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात केंद्र सरकार, राज्य सरकार, अभियंते, ठेकेदार यांचे आहे. मात्र तालुक्यात या योजनेचा पुरता बोजवारा उडाला असून गाव पातळीवर गाव पाड्यांवर करण्यात आलेल्या विस्तारित पाईपलाईनच्या कामात प्रचंड अनागोंदी असून शासनाच्या मूळ उद्देशाला हरताळ फासत अंदाजपत्रकानुसार कामे केली गेली नसल्याची तक्रार स्थानिक गावकरी करत आहेत. तालुक्यात जोगलवाडी, राजेवाडी, खोडाळा, कारेगाव, सूर्यमाळ, किनिस्ते, सायदे, काष्टी, सावर्डे, वाकडपाडा, उधळे, हट्टी या ग्रामपंचायत पाड्यांवर ग्रामीण पाणी पुरवठा विभाग जिल्हा परिषद पालघर मार्फत विस्तारित पाईपलाईनची ठेकेदारांमार्फत मोठ्या प्रमाणात कामे केली गेली आहेत. या कामात पाईपलाईन टाकताना केलेले खोदकाम 1 फुटाचेही नसून निकृष्ट दर्जाचे पाईप, जॉईंटमध्ये लिकेज, गावातील अर्धवट टाकलेल्या लाईनी व इतर कामात अनियमित दिसल्याने गावकऱ्यांकडून तक्रारी होत असताना दिसत आहेत. आणि या तक्रारी होत असताना देखील ठेकेदार दुर्लक्ष करत असल्याचे नागरिकांचं म्हणणे. वास्तविक जव्हार, मोखाडा, विक्रमगड या 3 तालुक्यांना पाण्याची निकड असल्यामुळे तात्काळ कामे करून घेण्याची अभियंत्यांची जबाबदारी, मात्र अभियंता ठेकेदारांची सकारात्मक दर्जेदार कामं करण्याची मानसिकता नसल्यामुळेच ही कामे अजूनही अर्धवट आहेत.